प्रतिपदी निधाणे अनुवाद. म्हणजे दायंबाई बोधवंत होते आणि त्यांचे काही प्रश्न होते. त्या प्रश्नाबद्दल आम्ही स्वामी काय करतात की द्रव्य किंवा काय ज्या गोष्टी असतात भूमीमध्ये त्याच्याबद्दल आमच्या स्वामी काय केली, थोडीशी सारंग पंडिताला माहिती दिली. कारण स्वामींनी सारंग पंडितांनी प्रश्नच असा केला होता की या भूमीतलं द्रव्य आम्हाला कसं मिळेल किंवा भूमीतलं द्रव्य मिळण्यासाठी काय करावं लागतं. पण स्वामी काय म्हणतात की भूमीतलं द्रव्य यावर कोणाचाच अधिकार नसतो, ती देवतेचा अधिकार असतो किंवा देवता सामर्थ्याने दाखवते आणि सामर्थ्याने ती गुप्तही करते. म्हणजे असे काही द्रव्याबद्दल, भूमीतल्या द्रव्याबद्दल आमचे स्वामी सारंग पंडिताला काय निरूपण करतात ते पाहू. दायंबा बोधवंत असले तरी सेवा भोग काही त्याला सुटत नव्हते. आता दायंबा एक असा भक्त होता की उपभोगाची जास्त त्यांना अपेक्षा होती. द्रव्य पाहिजे, उपभोग पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, देव बी पाहिजे. पण ज्याला देव पाहिजे त्याला द्रव्यापासून उपभोगापासून दूर राहावं लागतं. दोन्हीपैकी एक काहीतरी साध्य होते. एक तर तुम्हाला देव तरी भेटल, नाही तर तुम्हाला उपभोग किंवा द्रव्य तरी भेटल. आणि ज्याला उपभोग आणि द्रव्य पाहिजे असेल त्याला नरक होतात, हा तर सिद्धांतच आहे. द्रव्याशिवाय भोग काही मिळत नाही आणि भोग आणि द्रव्य यांचा सोस कधी सुटत नाही. आपण पहा, संसारामध्ये प्रत्येकाला द्रव्याची अपेक्षा असते आणि भोगाची अपेक्षा असते. म्हणजे प्रत्येकाला वाटतं भोग बी पाहिजे, उपभोग बी पाहिजे, द्रव्य बी पाहिजे. आणि मग ते द्रव्य मिळण्यासाठी तो काय करतो, धडपडत असतो. त्यापासून कायमची तृप्ती कधीच होत नाही. आणि माणसाला किती जरी द्रव्य मिळालं आणि किती जरी पैसा मिळाला आणि किती जरी धन मिळालं तरी त्याला काय त्याच्यामध्ये समाधान वाटत नाही.
हॅलो, अरे राहील नाही काय?
नंतर मनुष्य आपण भोगासाठी द्रव्य कमवतो की द्रव्य आहे म्हणून भोग भोगवतो हे तो विसरून जाते.
थांब लावू.
म्हणजे तो त्या द्रव्यापायी आणि तो भोगापायी इतका येडा होतो की त्याला ते द्रव्याशिवाय आणि त्या उपभोगाशिवाय त्याला काय दुसरं सुचतच नाही.
2 मिनिटं थांब.
देवधर्म तर राहिलाच बाजूला, परंतु संसारातल्या त्याला इतर गोष्टी बी काही सुचत नाही. तो नुसता द्रव्याच्या लोभामध्येच पडलेला असतो की मला द्रव्य कुठं मिळेल आणि कसं मिळेल, हीच त्याला एक अपेक्षा असते. साधारण द्रव्य आहे म्हणून भोग भोगणे साहजिकच आणि स्वाभाविकच आहे. पण जेव्हा मनुष्य भोगासाठी द्रव्य मिळण्याच्या मागं लागतो तेव्हा मात्र तो मान्य असे मार्ग सोडतो. मान्य म्हणजे योग्य मार्गाने द्रव्य मिळावं अशी अपेक्षा नाही राहत. आपल्याला द्रव्य मिळण्यासाठी अयोग्य मार्गाने जरी जायची वेळ आली तरी चालेल, पण द्रव्य संपादन करायचं. आता आपण पहा ना, बघतो ना व्यवहारामध्ये लोक कुणा फसवाफसवी करतात, लांडी लबाडी करतात, कोणाकडनं फसून द्रव्य घेतात, अनेक मार्गाने लोक द्रव्य कमवतात. पण असे हे द्रव्य आहे, या द्रव्यात माणसाला सुख शांती समाधान कधीच मिळत नाही. आणि अमान्य, अमान्य म्हणजे वाईट मार्गाने द्रव्य मिळवण्याची एक जीवाला अपेक्षा असते. काही लोक चोऱ्या माऱ्या करणं, फसवणं, अनेक मार्गाने द्रव्य मिळवतात. तसं देव काय म्हणतात की मान्य मार्ग सोडून, म्हणजे चांगला मार्ग सोडून अमान्य म्हणजे जो योग्य मार्ग नाही अशा मार्गाने द्रव्य कमवणारे काही लोक असतात. त्यासाठी तो सहज आणि अल्प वेळात अल्प कष्टात द्रव्य प्राप्त होऊ शकतो. आणि तो हा विचार करतो की अल्प वेळात म्हणजे थोड्या वेळात आणि अल्प म्हणजे कमी कमी कष्टात आपल्याला द्रव्य कसं मिळेल याचा तो विचार करतो आणि त्याप्रमाणे द्रव्य मिळायचा प्रयत्न करतो. मग त्याच्यामध्ये जुगार आलं, चोरीसारखे आले, आडमार्गाचा अवलंब करतो, रसायने, परीस अशा अद्भुत तांत्रिक मांत्रिक गोष्टींतून तो पैसा कमवतो. आपण पाहतो ना, जुगार खेळणार, जुगारात पैसा मिळवणारे आहेत काही लोक, असे चोऱ्या माऱ्या करणारे आहेत, आडमार्गाने पैसा कमवणारे आहेत, काही रासायनिक पदार्थातून द्रव्य उभं करतात, काही परीस हा एक खडा आहे, तो काही सगळ्यांच्या नशिबात नसतो. या देवतेला ज्याचा काय असेल प्रारब्ध त्यालाच ती देवता प्राप्त करते. तो परीस एखाद्या लोखंडाला, लोहाला जर लावला तर ते लोखंड सुवर्णाचं होते. म्हणजे अशा ह्याच्यातून सुद्धा द्रव्य उभं करतात. आणि काही लोक अद्भुत तांत्रिक मांत्रिक गंडा दोरा अशा काही गोष्टी आहेत, अशा ह्याच्यातून सुद्धा काय करतात, द्रव्य कमवतात. म्हणजे तांत्रिक मांत्रिक बिन मांत्रिक आपण म्हणतो ना, अशी लोक सुद्धा द्रव्य कमवणारे असतात. पण ते वाईट मार्गानेच झालं ना शेवटी. नाहीपेक्षा भूमिगत द्रव्य हस्तगत करण्याचा मार्ग शोधतो. मग काही लोकांना असं वाटतं, चला आता कुठं द्रव्य मिळत नाही ना, मग एखाद्यानं जर सांगितलं, एखाद्या तांत्रिक मांत्रिकाने एखाद्या भविष्याने सांगितलं ह्या भूमीमध्ये ह्या जमिनीमध्ये <clears throat> द्रव्य आहे, तू असं असं कर, एखाद्याला बळी दे, मग तुला ते द्रव्य मिळेल. मग तो एखाद्याला बळी देऊन ते द्रव्य शोधायचा प्रयत्न करतो. असे बी काही लोक आहेत. <clears throat> मग ते द्रव्य शोधायचा प्रयत्न करतो. दायंबा असाच भोगविलासी होता, म्हणून तो आम्ही पूर्वी पैठणला भोगनारायणच्या देवळात वास्तव्य असताना तोंडात पान विडा चगळीत छान छोकीने आमच्या पुढून मिरवत असे. दायंबा अशाच पद्धतीचा होता. त्याला अष्टभोगाची लय अपेक्षा होती आणि त्याच्यामध्ये तो काय करायचा, आमचे स्वामी पैठणला भोगनारायणच्या मंदिरात असताना आमच्या स्वामीच्या समोरून जायचा आणि काय करायचं, तोंडात पानाचा विडा घ्यायचा आणि पान चगळत जायचं आणि चगळत चगळत स्वामींकडे बघायचं, पुढं बघायचं, मागं बघायचं आणि ऐटीत चालायचं. म्हणजे असे काही लोकांना खोड असते की काहीतरी थोडंसं एक आपला वेगळा शो दाखवायचा आणि अहंकाराने चालायचं, छाती काढून चालायचं. असा हा दायंबा आमच्या स्वामीच्या समोर मिरवत असे. वेरूळला स्थिती झाल्यानंतर तो थोडासा नमला. मग त्याला वेरूळच्या भेटीमध्ये त्यांनी पैठणला असं केलं, पण वेरूळला काय झालं की स्वामीच्या दर्शनात त्याचा काहीतरी योग असेल, काही अधिकार असेल म्हणून देवाने त्याला स्थिती दिली आणि त्या स्थितीच्या भरात तो थोडासा काय झाला, नमला. की त्याला वाटलं स्वामीच्या पुढं आपण कितीतरी नाचलो तरी स्वामीच्या ह्याला समर्थाला आपण पूर्ण पुरू शकत नाही, कारण स्वामी एक परमेश्वर अवतार आणि आपण जीव आहे, मग शेवटी किती झालं तर आपण कमीच आहे. म्हणून तो काय झाला, थोडा मनातल्या मनात थोडा तो नमला.
मम्मीकडे
करंजखेडला बोध झाल्यापासून तो मनापासून आमच्या भजनी लागला. मग करंजखेडला तो आमच्या स्वामीच्या सन्निधानात राहिला. मग त्याला थोडाफार स्वामींपासून बोध झाला आणि तो बोध झाल्यानंतर मग तो स्वामीची सेवा करायला थांबला, म्हणजे स्वामीच्या सन्निधानातच थांबला.
समजावतो.
असे असले तरी त्यातली भोगवादी प्रवृत्ती त्याची पूर्णपणे लयास गेली नाही, पण त्याच्या मनामध्ये जे भोग उपभोगाची जी अपेक्षा होती, अष्टभोगाची जी अपेक्षा होती, ती अपेक्षा काही त्याची कमी झाली नाही. आणि तीच प्रवृत्ती त्याच्या धर्मनाशाला कारणीभूत होणार होती. आणि ही जी अशी प्रवृत्ती असते, एखादा भोग विलासी असतात काही लोक, चांगले चांगले कपडे घालायचे, पानाचा विडा खायचा, चांगले पंचपक्वान्न खायचं, आयुष्यमध्ये राहायचं, म्हणजे जे काय अष्टभोग सांगितलेले आहेत त्या अष्टभोगामध्ये परिपूर्ण तो विलासी होतो.
थांब तू जात.
म्हणजे द्रव्य मिळवायचं आणि मिळालेल्या द्रव्यातून उधळपट्टी करायचं, हाच एक एखाद्याला शोक असतो. तसा त्याला तो शोक होता. आणि त्याची परिस्थिती तशी काही एवढी मोठी बी नव्हती, परिस्थिती बी जेमतेम असते. आता काही लोकांची अशीच परिस्थिती जेमतेम असते, पण भोगविलासाची ओढ खूप असते. तशा पद्धतीने हा दायंबा होता. उत्पन्नाचे स्रोतही मर्यादितच होते, त्यामुळे सद्रव्य प्राप्ती मिळण्यासाठी तो काय करायचा, विचारात पडायचा. त्याला असं वाटायचं की स्वामीपासून मला सुद्धा काहीतरी द्रव्य मिळत राहिलं पाहिजे आणि त्या द्रव्यातून मी माझं काहीतरी थोडंसं भोग विलासी कार्य केलं पाहिजे, असं त्याला अपेक्षा होती. पण स्वामी जाणून होते, स्वामी आपले तटस्थ होते, त्याला जसं काय करायचं तसं करू द्यायचे, तर स्वामी त्याला काही जास्त बोलत नव्हते. पण हळूहळू पुढं काय होतं परिणाम पहा की त्याच्या मनात नेहमी घोळत असत, म्हणून तो एके दिवशी भूमिगत द्रव्याविषयी विचारणा करीत तो म्हणाला की भूमीमध्ये म्हणे द्रव्य गाडलेले असते, ते खरं आहे का?
आता त्याच्या मनामध्ये जे द्रव्य मिळण्याची जी काय अपेक्षा होती की किंवा ती काय इच्छा होती, ती इच्छा त्यांनी काय केली, स्वामीजवळ प्रकट केली. स्वामींना म्हणला की काही लोक असं म्हणतात की भूमीमध्ये द्रव्य आहे किंवा जमिनीत द्रव्य असतं, मग ते द्रव्य खरंच असतं का, आणि ते द्रव्य मिळण्यासाठी काय करावं लागेल, असं तो स्वामींना काय करतो, प्रश्न करतो. त्यावर देव काय म्हणतात पहा, भोजया या भूमी अंतर्गत पदोपदी द्रव्याचे खजिने भरलेले आहेत हो. देव काय म्हणतात, अहो द्रव्य द्रव्य काय करता तुम्ही, ज्यावेळी जमिनीवरून चालता ना तेव्हा पावला गणित द्रव्य ह्या जमिनीमध्ये आहे, पण ते सगळ्याला दिसत नाही. ते देवतेने जर दाखवलं तिच्या सामर्थ्याने तरच दिसते, नाही तर दिसत नाही. तर ना त्या भूमीत सगळीकडे द्रव्यच गाडलेले. आता काही व्यक्तिगत लोक जे द्रव्य गाडतात, पूर्वी राजे लोक द्रव्य भूमीमध्ये ठेवायचे आणि काही ठिकाणी सापडतात द्रव्याचे हंडे, परंतु भूमिगत आमचे स्वामी म्हणते हे संपूर्ण जी पृथ्वी आहे या पृथ्वीमध्ये 7 पाताळ आहेत आणि या 7 पाताळामध्ये इतकं द्रव्य आहे की ते द्रव्य बघूनच तुमचे डोळे फाटतील, नाहीतर तुम्हाला हर्षवायू होईल आणि तुम्ही तिथंच ते बघून बघून हसता हसताच तुमचा प्राण जाईल, इतकं भयानक द्रव्य आहे. पण तेवढे परमेश्वर तुम्हाला ती दृष्टी देत नाही, कारण ती दृष्टी दिली तर तुम्ही क्षणात तुमचं काय होईल, तुम्ही स्वतःच स्वतः वध करून घेता, म्हणजे तुमची स्वतः एक प्रकारची हत्या होईल, म्हणून ते द्रव्य दाखवत नाही. पण देव काय म्हणतात की द्रव्य हे पावला गणित आहे, पावला गणित या भूमीमध्ये द्रव्य भरलेलं आहे, पण ते आपल्याला दिसत नाही. परंतु ते सहजासहजी कोणाला दिसत नसले तरी आम्ही म्हणालो, देव म्हणतात ते द्रव्य सहजासहजी कोणाला दिसत नाही, परंतु समजा एखाद्याला जर दाखवायचं असलं तर ती देवताच प्रगट होऊन दाखवते, नाहीतर त्याला तसं दिसणं कठीण आहे. किंवा काय त्या देवतेचे तंत्र मंत्र विद्या काही प्राप्त झाली तर त्याला ती दिसते. देव काय म्हणतात, नाही हा काय म्हणतो, भोज्या काय म्हणतो, जी जी मग ते काढण्याचे किंवा शोधण्याचे मार्ग कोणते आहेत? मग आता समजा जर पावला गणित द्रव्य आहे भूमीमध्ये, तर मग ते आम्हाला द्रव्य जर पाहिजे असलं तर त्याच्यासाठी काय करावं लागेल? म्हणजे बघा, त्याच्या मनामध्ये जी काय अपेक्षा होती द्रव्याबद्दल तीच त्यांनी प्रगट केली. म्हणजे त्याला असं वाटायचं की पावला गणित द्रव्य आहे तर मग आपल्याला थोडंफार द्रव्य मिळालं तर आपण भोगविलासी होऊ, मग ते द्रव्य मिळण्यासाठी काय करावं लागेल, असं तो काय करतो, स्वामींना प्रश्न करतो. देव काय म्हणतात, भोजया द्रव्य हे मृत्यूलोकाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असले तरी त्यामुळे त्याची प्राप्तीची सहजा सहज साध्य नसते, प्रारब्धानुसार ते प्राप्त होते. आता हे जे द्रव्य आहे हे मृत्यूलोक म्हणजे आपण जे आता सध्या आहे पृथ्वी तलावर, ह्या मृत्यूलोकांना तो प्राप्त होतो नाही असं नाही, परंतु त्या देवतेच्या कृपेमुळं किंवा त्या जीवाचं जर काही प्रारब्ध असलं तर ती देवता ती द्रव्य त्याला दाखवते किंवा मिळवून देते. पण सहजासहजी ती मिळत नाही आणि एखाद्याला प्रारब्धामुळे मिळते. म्हणजे त्याने काय देवतेला प्रसन्न केलं असेल तर ती देवता त्याला द्रव्य मिळवून बी देते. अशी काही गोष्टी आहेत. एखाद्याला शेत नांगरताना हंडा लागतो, जसं जनक राजाला पेटी मिळाली शेतात, त्याची ती सीता निघाली. म्हणजे असे काही चमत्कार ती देवता दाखवते, पण हे द्रव्य सहजासहजी मिळत नाही. एक तर प्रारब्ध पाहिजे, नाहीतर देवतेला प्रसन्न केलं पाहिजे. त्या देवतेने जर दाखवलं तरच देईल. आणि परमेश्वर तर म्हणतात पावलं पावली द्रव्य, ह्याला वाटतं मग पावलं पावली द्रव्य म्हणणार आपल्याला मिळायला काय हरकत आहे, अशी याची अपेक्षा आहे. शिवाय ही भूमी केवळ प्रपंचरूप असते. आता ही भूमी अशी आहे ना की देवता अशी चमत्कार दाखवते की ज्या भूमीवर दगड पडलेला दिसतो तिथं तुम्हाला सुवर्णाचा दगड दिसत. हे का असं होतं तर ती तिचं सामर्थ्याचं कार्य करते. म्हणजे तिच्या ठिकाणी असं सामर्थ्य आहे की तो प्रत्यक्ष जरी तो दगड पाषाण जरी असला तरी त्याला द्रव्याचं रूप देते आणि त्या मृत्यू लोकांना काय करते, आश्चर्यचकित करते की अरे इथं तर द्रव्य दिसतंय, मग आपल्याला उचलायला काय हरकत नाही. पण ज्यावेळी तो उचलायला जातो किंवा घ्यायला जातो तर त्याला लगेच कोळसा होतो. म्हणजे असे काही विचित्र घटना आहे, काही लोकांना असे अनुभव बी आलेले की ज्या ठिकाणी भूमीत द्रव्य बघायला जातात किंवा द्रव्य दिसते किंवा द्रव्य सापडते आणि ज्यावेळी तो हांडा किंवा द्रव्य काढायला जातो आणि तो द्रव्य काढून बाहेर आणतो तर त्या हांड्यामध्ये इंगळी विंचू दिसायला लागतो, तो एखादा मोठा सर्प दिसतो. म्हणजे अशी ती देवता काहीतरी विचित्र कार्य करते आणि त्याच्यामुळे तो माणूस काय होतो, घाबरतो. तो म्हणतो ती द्रव्य नको आणि काही नको. नाहीतर काही द्रव्यावर काही ठिकाणी असे सर्प बी बसलेले असतात. म्हणजे हे सगळं देवतेचे कार्य आहे. आणि वास्तविक तसं जर पाहिलं तर ही पंचमहाभूतावर देवतेची सत्ता आहे. आपण म्हणतो माझं घर, माझी जागा, माझी शेती, माझा वाडा, पण हे नुसतं आपण जिवंत आहे तोपर्यंत माझं माझं म्हणतो, पण त्याच्यावर खरी सत्ता ही देवतेची आहे. तिला जर तुमच्या हातातून जर काढून घ्यायचं असलं तर ती कधी काढू शकते. परंतु ज्ञानी माणूस शेवटी काय विचार करतो, हे जरी द्रव्य आपलं असलं तरी आपला अधिकार जास्त दिवसाचा नाही, हा थोड्या दिवसाचा अधिकार आहे. आपला अधिकार कोणावर आहे? परमेश्वरावर आहे. तुम्ही परमेश्वराची भक्ती करा, परमेश्वराला प्रसन्न करा आणि परमेश्वराच्या पदरात पडा किंवा ईश्वर प्राप्ती मिळवा, हे तुमच्या हातात आहे. हे बाकीचे भूमिगत द्रव्य आणि हे त्या गोष्टीची तुम्ही अपेक्षा करूच नका. केली तरी ती काय तुम्हाला मिळणार नाही, आणि जरी त्या देवतेने दिली तर ती लगेच काढून घेते. म्हणजे ह्या द्रव्याविषयी जी अपेक्षा ठेवतो प्रत्येक मनुष्य प्राणी की जीव, हे कसं आहे, चुकीचं आहे असं दायंबाला सांगतात देव.
हे प्रपंच रूप आहे. मुळात त्या द्रव्याचा साठा असतोच असे नाही, परंतु कधी कोणी काळी एखाद्याच्या प्रयत्नात द्रव्य असेल तर त्याला मिळून द्यायचे असेल तर ती देवता प्रपंच पालट करून तो प्रपंचाचं द्रवरूप करतो. हे ना का आता मी तुम्हाला सांगितलं की देवता काय करते, एखादा दगड जरी असला, खडक असला किंवा एखादी काही वस्तू जरी असली तरी त्याला द्रव्याचं रूप देते, त्याला सुवर्णाचं रूप देते. आणि मग ह्याला वाटतं हे द्रव्य म्हणून तो घ्यायला पळतो. पण ज्यावेळी तो द्रव्य घेतो, घरात घेऊन जातो आणि काही काळाने बघतो तर त्याचं कोळसा होतो, त्याचं दगड होतं, त्याचं काहीतरी विचित्र दुसरी काहीतरी वस्तू दिसायला लागते. म्हणजे ती देवता काय करते, त्या ठिकाणी जे सामर्थ्य निक्षेप केलेलं असतं त्या प्रपंचावर, ते जे काही पाषाण, आपलं दगड, पाषाण, लोखंड काही का असणार, त्यातलं सामर्थ्य काढून घेतलं की ते द्रव्य नाहीसं होतं आणि तिने सामर्थ्य टाकलं की ते पाषाणाच्या ठिकाणी द्रव्य दिसायला लागतं. हे सगळं देवतेचे सामर्थ्याचे कार्य आहे असं देवाने स्पष्ट सांगितलं. लागली देवता आपल्या स्वरूपाचा व्याप काढून घेते आणि पुन्हा त्या प्रपंचात रूपांतर होते. म्हणून सोन्याचा हंडा सापडला तर पाहता पाहता त्याचे कोळशे झालेले दिसतात. बघा, ही सत्य घटना आहे. जरी एखाद्याला हंडा सापडला तरी सोन्याचा हंडा म्हणून त्याला हाव सुटते, पण काही काळात ती देवता काय करते, सामर्थ्य काढून घेते आणि तिथं काय होतं, त्या हंड्यात द्रव्याच्या ऐवजी कोळशे दिसायला लागतात. भूमिगत द्रव्य शोधण्यासाठी लोक विशिष्ट काजळाचा उपयोग करतात. ते काजळ म्हणजे दुसरे तिसरे काही नसून मायेचे अजड स्वरूप या ठिकाणी नेत्र बनून कार्य करीत असते. म्हणजे हे सगळे देवतेचे कार्य आहेत. की ती ही अजड माया किंवा अजड देवता काय करते, जे प्रपंच आहे त्याला द्रव्य करते, द्रव्य आहे ते प्रपंच करते आणि ह्याला ह्याच्या नेत्रातून ते प्रपंचाची वस्तू द्रव्यासारखी दिसते आणि द्रव्याची वस्तू प्रपंचात होते. म्हणजे ह्या सगळ्या घडामोडी कोण करते, ही देवता करते. हे काही जीवाच्या हातात नाही आणि परमेश्वर का असल्या भानगडीत पडत नाही, कारण परमेश्वर कसा आहे, सगळ्यातून अलिप्त आहे. तो संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती करतो, संहार करतो. त्याच्या ज्या आपण म्हणतो ना, त्याच्या प्रवृत्तीने देवता सगळ्या उलाढाल्या करतात. त्याच्यामुळे परमेश्वराला या द्रव्याची काहीच अपेक्षा नाही, फक्त या द्रव्याची अपेक्षा जीवाला आहे, देवतेला सुद्धा काही अपेक्षा नाही. कारण देवता सामर्थ्याने द्रव्य बनवते बी आणि सामर्थ्याने द्रव्य नष्ट बी करते. पण ह्या जीवाला कुठून तरी द्रव्य मिळेल आणि त्या द्रव्यातून तो कसा उपभोग घेईल किंवा भोगविलासी होईल किंवा अष्टभोग घेईल याचीच फक्त हा जीव काय करतो, अपेक्षा ठेवतो.
दुसरा प्रकार आता देव सांगतात, द्रव्य हस्तगत करण्याचा दुसरा प्रकार असा आहे की तांत्रिक स्वरूपाचा असतो. आता पाहतो ना आपण, तांत्रिक मांत्रिक लोक सुद्धा द्रव्य दाखवतात किंवा सांगतात, वा तुमच्या घरामध्ये अमक्या ठिकाणी द्रव्याचा हंडा आहे किंवा अमक्या ठिकाणी तुम्हाला सोनं भेटल किंवा अमक्या ठिकाणी द्रव्य सापडल, असे तांत्रिक मांत्रिक लोक बी सांगतात. मग तुम्ही तुमच्या इथे एका माणसाला बळी द्या, अमकं करा तमकं करा. आणि काही लोक असे उद्योग बी करतात, एखाद्याला बळी देतात फसवून, प्रत्यक्ष ते काहीच सापडत नाही तिथं, पण हा मनुष्य अंधश्रद्धेने, अपेक्षेने आणि ज्याला आपण म्हणतो हाव, म्हणजे द्रव्याचे हाव, याच्या पायी तो एखाद्याचा घातपात सुद्धा करतो. म्हणजे हे सगळं योगायोग ही सगळी देवताच घडवते. पण कशामुळं की ह्या जीवाला जास्त, ज्याला म्हणतो ना, जास्त हौस असते, द्रव्य मिळण्याची अपेक्षा असते, या अपेक्षापायी त्याच्या हातून काहीतरी वाईट कर्म घडते. आम्ही पांचाळेश्वरला विश्वनाथाच्या देवळाच्या धातुवाद प्रश्नावरून निरूपण केले होते की तशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून शब्दवेदी यासारख्या विशिष्ट रसायनाच्या साहाय्याने किंवा परिसासारख्या अद्भुत पाषाणाच्या स्पर्शाने, म्हणजे देव म्हणताना काही अशा गोष्टी आहेत की शब्दवेदी एक असतो, त्या शब्दवेदीच्या रसाने सुद्धा काय होतं, द्रव्य तयार होते किंवा ते द्रव्य दिसते, असा एक प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे परिस. परिस हा तुमच्या एखाद्या हीन धातूला श्रेष्ठ करते. हीन धातू म्हणजे गंजलेलं लोखंड, मग लोखंडाच्या काही वस्तू असत्या, त्याला स्पर्श केलं, त्या परिसाने स्पर्श केलं तर ती हीन वस्तू म्हणजे गंजलेलं लोखंडाचं वस्तू सुद्धा सोन्यासारखं चमक मारायला लागते. म्हणजे हे सगळं कार्य कोण करते? देवता करते, रूपांतर करते. पण हे सर्व प्रारब्धाने प्राप्त होणारे आहे आणि इतर लोक मात्र देखोविकी पाहून मिळण्यासाठी वनवन धावपळ करतात. आता हे प्रारब्धाने देवता देता हा विषय वेगळा आहे, पण काही लोक काय करतात की ते द्रव्य मिळण्यासाठी वनवन फिरतात, मग तांत्रिक मांत्रिकाकडे जातात, नाही तर एखाद्या देवऋषीकडे जातात किंवा एखादा बळी देतात. म्हणजे या द्रव्यासाठी नको ते उद्योग करतात. त्यांच्या हाती मात्र काहीच लागत नाही. आम्ही दायंबाला समजावीत म्हणालो. नंतर त्याला प्रचिती दाखवण्यासाठी आम्ही रात्री परिसराला गेलो असता सोबत असलेल्या दायंबाला आवाराच्या पश्चिम भिंतीशी तेजस्वी प्रकाशाचा ज्वाला दिसू लागला. आता हा सगळा प्रकार आमच्या स्वामींनी ज्या वेळेला भोज्या म्हणजे दायंबाला सांगितलं की हे द्रव्य सहजासहजी मिळत नाही, मिळाला तर प्रारब्धाने मिळते, आणि जरी ती देवता काय करते, चमत्कार दाखवते, पण त्या द्रव्याच्या ठिकाणी प्रपंच म्हणजे दगड होऊन जातो, आणि दगड असलं तर द्रव्य दिसते. म्हणजे हे सगळे देवतेचे कार्य आहे. परंतु ती प्रचिती येण्यासाठी देव एक दिवस काय करतात, परिसराच्या निमित्ताने जात असताना त्या दायंबाला त्या आवाराच्या भिंतीशी एक तेजस्वी प्रकाशाच्या ज्वाला दिसू लागतात.
आणि त्या ज्वाला पाहून त्याने विचारले, जी हे काय? म्हणजे देवाने त्याला एक चमत्कार दाखवला की देवता कसे कसे कार्य करतात, देवतेच्या हातात काय आहे ते. भोजा हीच तर तुमची भूगर्भित विधाने. तुम्ही जे विधानं केले ना, द्रव्य कसं मिळेल, कुठं मिळेल, द्रव्य मिळण्यासाठी काय करायला पाहिजे, ते भूमिगत द्रव्य म्हणजे भूमीमध्ये जे काही द्रव्य असतं, हंडे सोन्याचे अमकं तमकं, ह्या सगळ्या गोष्टी जी आहेत त्यातलाच हा एक प्रकार आहे. अशी विधाने खजिने पृथ्वीमध्ये पावलो पावली आहे. देव म्हणतात अशी विधाने म्हणजे हे द्रव्य खजिने हे सगळे काय भूमिगत पावलं पावली आहेत. आणि त्या देवतेला दाखवायचं असेल तर ती देवता दाखवते, तिला जर दाखवायचं नसेल तर ती दाखवू शकत नाही, किंवा तिला प्रसन्न करावं लागतं. आता काय काय लोकांना देवता प्रसन्न झाली तर ती भरपूर द्रव्य पुरवते, पण त्या द्रव्यापायी त्याला काही वेळेला नरक बी जोडावे लागतात. कारण द्रव्यापायी देव तर नाहीच भेटत, किंवा देवता भक्तीने सुद्धा तिला देवता प्रसन्न होत नाही, पण द्रव्यापायी आणि भोगविलासापायी तो देवतेला सुद्धा अंतरतो. किंचित देव काय म्हणतात, तो कोणाला दिसत तर नाही, पण क्वचित पायाळू माणसाला आमच्या जवळिकेला दिसू शकते. आता काही लोक पायाळू असतात बघा, पायाळूचा अर्थ समजला? पायाळू म्हणजे बघा, आता काही लोक म्हणतात ना का पाठीवर ना पाय फिरवले की पाठ दुखायची थांबते, अशाला पायाळू म्हणतात. पण पायाळू माणसाला विजेची जास्त भीती असते. पण देव काय म्हणतात, इथं पायाळू माणसाला सुद्धा एखाद्या द्रव्याचा हंडा सापडतो, म्हणजे त्याचा एक पायाचं गुण. जसं आमचं दुर्योधनाचंच घ्या ना, दुर्योधनाच्या शरीरात 9 निधी होत्या. ज्यावेळी महाभारतात हे द्रव्य वाटायला कमी पडल, प्रत्येक ब्राह्मणाला प्रत्येक ऋषीला 1.25 मन धन द्यायचं होतं, म्हणजे 40 किलो, 40 किलो नाही 50 किलो, 1.25 मन म्हणजे 40 किलोचा एक मन आणि 50 किलोचा 1.25 मन, असं प्रत्येक ब्राह्मणाला द्रव्य द्यायचं. मला एवढं द्रव्य आणणार कुठून? म्हणून आमचे स्वामी काय करतात, या दुर्योधनाला पुढं करतात. आणि ज्या वेळेला हा दुर्योधन हाताने द्रव्य ज्यावेळी वाटतो त्यावेळी द्रव्य काही कमी पडत नाही, म्हणून तो हात दुखतात, म्हणून तो काय करतो, पायाने द्रव्य ढकलतो, परंतु ते पायाने सुद्धा ते द्रव्य संपत आहे तसंच आहे.
दंडवत.
नंतर तो तोंडाने सांगतो, मग तोंड दुखायला लागतं, मग तो डोळ्याने खुणवतो की तुम्हाला लागेल तेवढं, तो डोळ्याने सांगतो घेऊन जा द्रव्य. म्हणजे 1.25 मनाच्या ठिकाणी 2-2 3-3 4-4 मन सुवर्ण लोक उचलतात, तरी सुवर्ण आहे तेवढंच आहे. म्हणजे त्याला जशी ती देवता प्राप्त झाली, त्याला जशी ती नवनिधी त्याच्या शरीरामध्ये 9 ठिकाणी ते द्रव्य उपस्थित होत होतं, म्हणजे त्यांनी तसं ते काय ते प्रारब्ध जोडलं असेल देवतीच्या भक्तीने, पण देवाने त्याला तिथं निमित्त केलं.
की त्या ह्याच्यामध्ये यज्ञामध्ये द्रव्य कमी पडू नये म्हणून. तसं एखाद्याला जर का पायाळू असेल तर एखाद्याला द्रव्य प्राप्त होते, पण एखाद्याला जरी द्रव्य प्राप्त झाली तरी ती देवता तिथं काय करते, त्या द्रव्याचा कोळसा करून टाकते, नाहीतर त्याचा दगड करून टाकते, नाहीतर तिथं विंचू काटा सर्प काहीतरी दाखवते. म्हणजे असे भयानक काहीतरी ती देवता दृश्य उभं करते आणि मग तो माणूस काय करतो, तो द्रव्याचा जो काही लोभ आहे त्या लोभातून तो परावृत्त होतो, म्हणजे तिथून तो मग तो दूर जातो. म्हणजे मग त्याची अपेक्षा संत होते, म्हणजे मग त्याला जी काय अपेक्षा असते द्रव्य मिळायची त्या त्या द्रव्याच्या तो पाठीमागं पळत नाही. जी जी तर मग आणि देव काय म्हणतात, जवळीक के त्याला, जवळीक म्हणजे जो कोणी आमच्याशी जवळीकपणा करत तर आम्ही त्याला सामर्थ्याने द्रव्य देऊ शकतो ना, असं नाही. पण ह्या द्रव्यापायी आणि ह्या लोभापायी तो ईश्वर त्याला अंतरला जातो. म्हणून आम्ही आमच्या जवळला सुद्धा द्रव्याची आम्ही जास्त अपेक्षा देत करत नाही किंवा त्याला अभिलाषक होऊ देत नाही. जी जी तर मग आम्ही का काढू शकत नाही? आता परत त्या दायंबानी प्रश्न केला, कारण त्याला द्रव्याची लय अपेक्षा होती ना, द्रव्य मिळावं म्हणून. म्हणून तो देवाला म्हणतो, मग आमच्यासारख्यानी जर भूमीतून द्रव्य काढलं तर काय होईल, किंवा आमच्यासारख्याला भूमीतून द्रव्य मिळायसाठी काय करायला पाहिजे, असं त्यांनी परत तोच प्रश्न उपस्थित केला. देव काय म्हणतात पहा, मनात खतखत असलेला प्रश्न विचारला, म्हणजे त्याच्या मनामध्ये ते खतखतत होतं की नाही आपल्याला भूमिगत द्रव्य कसं मिळेल हे जर देवाने सांगितलं तर बरं होईल. पण देव काय म्हणतात की अशा गोष्टी सांगणे हे योग्यच नाही, कारण ते द्रव्य जे आहे हे पंचमहाभूतावर सगळी देवतेची सत्ता आहे. तुमची शेतीवाडी असो, घरदार असो, काही असो, इस्टेट प्रॉपर्टी काही जर असली ह्याच्यात तुमचा काही अधिकार आहे. तुम्ही जिवंत तोपर्यंत अधिकार आहे, पण तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला वाटतं मी मुलाला दिलं, नातवाला दिलं, अमक्याला दिलं, तमक्या दिलं, पण तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही माझं माझं म्हणणार, पण शेवटी ती देवतेच्याच ताब्यात जाते. म्हणजे खरं मालक ती देवताच आहे. मग देव काय म्हणतात, तशी आमची प्रवृत्तीच नाही. म्हणजे कुणाला भूमिगत द्रव्य द्यावं किंवा कुणाला भूमिगत द्रव्य दाखवावं किंवा कुणाला भूमिगत द्रव्य मिळावं अशी आमचीच प्रवृत्ती नाही. म्हणजे आम्ही ह्या वृत्तीचे नाही की एखाद्या जीवाला द्रव्य द्यावं आणि त्याला मोठं श्रीमंत करावं म्हणजे तो माझी लय भक्ती करल, हा सगळा चुकीचा मार्ग आहे. जोपर्यंत तुम्ही त्याग करत नाही तोपर्यंत तुम्हाला ईश्वर प्रसन्न होऊ शकत नाही. जर द्रव्याने जर ईश्वर प्रसन्न झाले असते तर आता हे राजे महाराजे किती झाले आतापर्यंत, हे कवाच मोक्षाला गेले असते, पण उलट ते नरकात पडले राजे महाराजे होऊन सुद्धा. आणि जो एखादा विदुरासारखा गरीब, सुदामासारखा गरीब जर भक्त भक्ती करणारा, झोपडीत राहणारा भक्त असला तर त्याचा उद्धार होईल, पण त्या राजाचा उद्धार होणार नाही. म्हणजे देव ह्या द्रव्याला द्रव्य देण्यात देवा परमेश्वराला प्रवृत्ती नाही. म्हणजे देव म्हणता आम्हाला अशी प्रवृत्ती नाही की कोण्या भक्ताला द्रव्य द्यावं म्हणून. नाही तर देवाच्याकडे काय भक्त थोडे होते का? उद्धव देव होता, अर्जुन होता, सुदाम होता, रुक्मिणी होती, खूप भक्त होते. मग दुर्योधनाला 9 निधी होतात दुष्ट असून, आणि भक्त असून यांच्याकडे एक निधी बी नाही. म्हणजे परमेश्वराचं एक म्हणणं आहे की जो द्रव्याची अपेक्षा करतो, धनाची अपेक्षा करतो, त्याला परमेश्वर कधीच भेटत नाही. आणि दायंबाला पहिलंच सांगितलं देवाने, एक तर तुम्हाला द्रव्य तरी मिळेल, नाही तर आम्ही तरी मिळेल. आम्ही पाहिजे असेल तर द्रव्याकडे पाठ फिरवा, आणि द्रव्य पाहिजे असेल तर मग तुम्हाला आमच्याकडे पाठ फिरवावं लागेल, किंवा आम्ही तुमच्याकडे पाठ फिरवू, म्हणजे आम्ही तुमच्या काय होऊ, उदास होऊ, आम्हाला खंती येईल. म्हणून परमेश्वर काय करतात, जो भोगविलास आहे, जो अष्टभोग आहे, जो द्रव्याच्या पाठीमागं पाळणार आहे, त्याच्याबद्दल परमेश्वराला खंती येते. आम्ही कारण सांगत म्हणालो, मग असली तर असो, ती तशीच असो. कोण म्हणतो? दायंबा. त्याला कळून चुकलं की आता देव बी काय सांगत नाहीत भूमिगत द्रव्य कसं मिळणार ते, आणि द्रव्य मिळण्याचा कोणता मार्ग आहे ते बी सांगत नाही. आणि देव म्हणतात तुम्ही द्रव्याच्या मागं लागलो तर मी भेटणार नाही. मग तो काय म्हणतो, जाऊ दे, हाय ते द्रव्य तिथंच पडू द्या, आम्हाला नकोच ते द्रव्य. म्हणजे त्याला कळून चुकलं की द्रव्य हे सहजासहजी कोणाला मिळत नाही आणि ती मिळण्याची अपेक्षा बी करू नये.